आमचे शेतकरी, आमची शान. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्री आपल्या शेतकऱ्यांना सर्वोत्तम गुणवत्तेच्या सेवा प्रदान करण्यासाठी अहोरात्र काम करत आहे. आमचे ध्येय आमच्या शेतकऱ्यांना 100% समाधानाची हमी देणे आहे. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीचे उत्पादने वापरल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांचे काय म्हणणे आहे ते ऐका.
मी महेश देशमुख, पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीकडून पिंपरखेड या गावात आलेलो आहे. तर इथले आपले तरुण प्रगतशील शेतकरी सागर भाऊ हे आपल्या सोबत आहे. तर सागर भाऊंकडे आपलं पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीचं न्यूट्रिगो हे वापरलं होतं. तर सागर भाऊ, सगळ्यात पहिले तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर आमच्या शेतकरी बांधवांना सांगा.
माझं नाव सागर शिवाजी पाडसवान, पिंपरखेडा, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर. आम्हाला न्यूट्रिगो चांगले आणि मुळीची अपटेक सुद्धा चांगल्या प्रकारचे आहे.
तर सागर भाऊंचं असं म्हणणं आहे की मी न्यूट्रिगो एका एकरला 5 लिटर हे वापरलं होतं. याच्यामुळं स्टंप हे चांगले आले. त्याच्यानंतर जमीन एकदम भुसभुशीत झाली. आता सध्या पाऊस चालू आहे, मुळ्यांचा विकास पण एकदम चांगला झाला आणि पानाची जी क्वालिटी आणि चांगली झाली, असं सागर भाऊचं म्हणणं आहे. आणि न्यूट्रिशन अपटेक चांगले केले, स्टंप चांगले निघताय. तर सागर भाऊ, तुम्ही हे न्यूट्रिगो वापरल्यामुळे समाधानी आहात का? बरं, तुमचा मोबाईल नंबर आमच्या शेतकरी बांधवांना एकदा सांगून द्या.
9637285354.
आजच पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीशी संपर्क साधा आणि आपल्या शेतासाठी सर्वोत्तम गुणवत्ता अनुभवण्याची संधी घ्या. आमचे उत्पादने तुमच्या शेतीच्या उत्पादनात अधिक चांगले परिणाम देतील. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या किंवा आमच्याशी थेट संपर्क साधा. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्री, आपल्या शेतीसाठी विश्वासार्ह साथीदार.